नमस्कार, मी सुरेश अण्णाप्पा पवार उर्फ रविकांत पवार, बंजारा समाज सांगली जिल्हा भारतीय बंजारा क्रांती दलचे अध्यक्ष. आज बंजारा समाजचे बुधवार दिनांक 19/11/2025 ठीक 1 वाजता बंजारा समाजच्या आरक्षणासाठी आझाद मैदानावर बंजारा समितीचे, सकल बंजारा गोर बंजारा समितीचे सगळे पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर ह्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर आपण ST समाजासाठी आपण सगळे गोर बंजारा समाजाने एकत्रित येऊन त्या बंजारा समाजाचे महामोर्चाला सगळे सामील व्हावी ही माझी नम्र विनंती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.